छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे उर्फ दादा, त्याचबरोबर आदरणीय मासाहेब, आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेना नेते आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाशराव महाडिक साहेब, रविभाऊ आंबेकर, प्रीतमजी वंजारे, महेशजी गोवळकर, खेतले साहेब, साळुंके साहेब, उपस्थित सर्वच मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मान्यवर मंडळी, त्याचबरोबर सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी हा जो मेळावा पार पडतोय याचं कारण माझ्या पूर्वीच्या सर्वच वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की मागच्याच आठवड्या याच आठवड्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये बुधवारी सहा तारखेला आपण एक वेळणेश्वर गटाचा मेळावा घेतला आणि त्या गटामध्ये साहेबांनी सांगितलं की मी लवकरच मुंबईत देखील एक मेळावा घेऊन आपल्या सर्वांशी ह्या चालत असलेल्या सर्व घडाडी घडामोडींबाबत आपल्या सर्वांशी सविस्तरपणे चर्चा करीन, आपल्यासमोर मी भूमिका मांडीन. कारण आपल्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष करून गुहागर तालुक्यामध्ये एक वेगळं असं वातावरण तयार केलं जातंय की साहेबांचे सहकारी साहेबांपासून लांब चालले, दूर चाललेत, अशा प्रकारचं एक वातावरण त्या ठिकाणी तयार केलं जातंय. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर वेणेश्वर गटाचा जेव्हा मेळावा पार पडला तेव्हा मी बरंच काय या सगळ्या संदर्भात बोललो. कदाचित आपण यूट्यूबच्या माध्यमातून पण माझं भाषण काय आपण सर्वांनी ऐकलं असाल, परंतु त्या दिवशी थोडा उशीर झाला आणि म्हणून मी देखील थोडं भाषण आटपतं घेतलं. साहेबांनी सांगितलं बोल, थोडा वेळ बोललात चालेल, पण मी थोडंसं आटपतं घेतलं. वास्तविक आपल्याला सर्वांना सांगितलं पाहिजे की सत्तावीस तारखेला जो पक्ष प्र-, प्रवेश पार पडला तो खरं तर पक्षप्रवेश सव्वीस तारखेला ठरला होता आणि सत्तावीस तारखेला एवढ्या करताच पार पडला की आदरणीय उद्धव साहेबांचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो वाढदिवसाच्या दिवशीच जाणून बुजून हा पक्षप्रवेश करायचा, बघा कसे ह्यांना लोक सोडून चाललेत हे दाखवून द्यायचं, हा त्या तारखेचा तो तारीख निवडण्यामागचा खऱ्या अर्थाने ते कारण होतं. परंतु ज्यांनी पक्षप्रवेश करून घेतला त्यांच्याबद्दल फार काही बोलावंसं वाटत नाही, कारण की महाराष्ट्र जाणून आहे त्यांच्या मनामध्ये उद्धव साहेबांबद्दल कशा प्रकारचे विचार आहेत. परंतु एवढे दिवस आपल्यासोबत जे होते आणि ज्यांना पक्षाने भरभरून दिलं, आमदार भास्कर जाधव साहेबांनी भरभरून दिलं, कमीत कमी त्यांनी तरी जाताना विचार करायला पाहिजे होता की आपण जरी म्हटलात की सत्तावीस तारखेला पक्षप्रवेश करा, परंतु आम्ही करणार नाही, आपण सव्वीसला बोला, अठ्ठावीसला बोला, आम्ही करू, अशा प्रकारे जरी त्यांनी भावना मांडली असली तरी थोडाफार आदर त्यांच्याबद्दलचा राहिला असता. परंतु जाणून बुजून त्या ठिकाणी त्यांनी सत्तावीस तारखेला पक्षप्रवेश केला आणि मग साहेबांनी एक पत्र त्यांच्या पद्धतीने त्यांच्या मनातल्या ज्या काही भावना होत्या ते व्यक्त करणारं पत्र त्या ठिकाणी त्यांनी एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पाठवलं आणि ठरल्याप्रमाणे हे पत्र लिहिण्यापूर्वीच आम्ही तीस तारखेला गुहागरला लोकांना भेटायला साहेब येतील अशा प्रकारचा साहेबांनी एक निरोप दिला होता आणि त्याप्रमाणे साहेब तीस तारखेला त्या ठिकाणी गुहागरला गेले. परंतु त्याच्या आदल्या रात्री हे पत्र दहा साडेदहाला व्हायरल झालं आणि इतकी प्रचंड प्रमाणात गर्दी ती गुहागर रेस्ट हाऊसला साहेबांना भेटण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी उसळली होती. सर्वजण भेटले, सर्वांनी मेळावा घ्यायला सांगितलं, मुंबईत मेळावा घ्यायला सांगितलं. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी विशेष करून रवी भाऊंनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये विकास हा साहेबांनी कशा पद्धतीने केला, किती प्रमाणात केला हे सर्व सांगितलं. आणि मुळामध्ये विकास झालेला आहे हा आपल्या सर्वांना माहिती आहे. पाणी, पाखाडी, रस्ते हे सगळे कशा पद्धतीने साहेबांनी मोकळे करून दिले आणि सरकारी तिजोरीतल्या पैशातनं जे एका आमदारांचं काम असतं ते कशा पद्धतीने त्यांनी केलं ते त्यांनी सर्व लोकांनी माझ्या पूर्वीच्या भाषणातल्या भाषणामध्ये सर्वांनी सांगितलं की आपण सर्वजण जाणता. आता जे कोणी गेले त्यांचं भाषण काय होतं, तर त्यांचं भाषण हे होतं की आमदार भास्करराव जाधव साहेबांनीच ह्या तालुक्याचा विकास केला. आमदार भास्करराव जाधव साहेबांनी विकासामध्ये आम्हाला कधीही कोणती कमतरता जाणवून दिली नाही. जे जे म्हणून या ठिकाणी कामं झाली, मग काहींनी साखरेआगरच्या जेटीचा उल्लेख केला, काहींनी पाण्याचा उल्लेख केला, रस्त्याचा उल्लेख केला, अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा उल्लेख केला आणि जे जे म्हणून या तालुक्यात झालं ते फक्त आणि फक्त आमदार भास्करराव जाधव साहेबांमुळेच झालं हे त्यांनी सर्वांनी आपापल्या भाषणामधून त्या ठिकाणी मान्य केलं. पण आता आपण पक्ष सोडून जातोय तर काहीतरी बोललं पाहिजे आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं तर आम्हाला सत्तेत जायचंय, लोक म्हणतात सत्तेत चला, आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही सत्तेत गेलो आणि आम्ही आता सत्तेत जाऊन लोकांचा विकास करणार आहोत. एकीकडे तुम्ही सांगितलं की आमचा विकास हा फक्त आणि फक्त आमदार भास्करराव जाधव साहेबांनी त्या ठिकाणी केलाय आणि दुसरीकडे तुम्ही सांगताय की आम्ही सत्तेत गेलोय ते आम्ही विकासाकरता म्हणून त्या ठिकाणी सत्तेत गेलोय. माझं या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक मत वडील म्हणून नाही तर एक आमदार म्हणून त्यांच्याबद्दलचं एक तयार झालेलं आहे. आणि हे मी विधानसभेची जेव्हा निवडणूक होती त्यावेळेस मी सातत्याने ज्या ज्या सभेमध्ये मला भाषण करायची संधी भेटत होती त्या त्या सभेमध्ये मी त्या ठिकाणी सांगत होतो की आपले आमदार हे विकासाच्या पलीकडे गेलेले एक नेतृत्व आहे. त्या ठिकाणी मी आपल्याला आठवण करून देतो, दोन हजार अठरा साली साहेब जेव्हा दुबईमध्ये गेले त्यावेळेस तिथल्या दुबई स्थित राहणाऱ्या कोकणवासियांचे प्रश्न घेऊन आज त्या ठिकाणी त्यांच्यावर टीका करणारे आपल्याच कोकणातले त्यांच्याच विरोधात उभे राहिलेले एक जुने आमदार हे दुबईमध्ये अनेक वेळा त्या ठिकाणी फिरायला गेले. आपले इथले अनेक आमदार त्या ठिकाणी दुबईमध्ये फिरायला जातात, परंतु कोणालाही असं सुचलं नाही की आपण आपल्या लोकांचे प्रश्न तिथं काय ते अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत. त्यांनी त्या जाणून घेतल्या आणि तिथले अँबॅसेडर म्हणजे राजदूत आपण ज्यांना म्हणतो देशाचे अँबॅसेडर, त्यांना त्या ठिकाणी जाऊन ते भेटले. त्यांना जाऊन भेटले, त्यांना सर्व आपले जे कोणी तिथले राहणारे बांधव होते त्या सर्वांना घेऊन गेले आणि सर्वांना नेऊन त्यांच्यासमोर बसवून तुमच्या अडचणी सांगा आणि त्यातनं आपण काहीतरी मार्ग काढू. अशा प्रकारे दुबईमध्ये जाऊन पण त्यांनी आमदार म्हणून त्यांचं काम चालू ठेवलं, त्यांचं काम चालू ठेवलं. गणपती सण आता जवळ आलाय, गणपती सण जवळ आलाय. आता सध्या एक नवीन फॅशन त्या ठिकाणी चालू झाली की गाड्या ते पॉलिटिकल जे कोणी पैसेवाले लोक आहेत ते लोक गाड्या त्या ठिकाणी हायर करतात आणि तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक महिना महिना, दीड दीड महिना, दोन दोन महिना तुम्ही लोक वर्गणी गोळा करून किंवा आपापले पैसे जवळ गोळा करून तुम्ही लोक गाड्या बुक करता, तुम्हाला गाड्या शेवटला भेटतात. आणि कोणीतरी जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांचे गुंडच म्हणावे लागतील, ते लोक येतात, दादागिरी करतात आणि ते पहिले त्या ठिकाणी बसेस मिळवतात. परंतु ज्या वेळेस असं होतं तेव्हा फक्त आणि फक्त गुहागर विधानसभा मतदारसंघातला चाकरमानी नाही तर संपूर्ण कोकणातला व्यक्ती, चाकरमानी माणूस जर का कोणाला फोन करत असेल तर तो आपल्या आमदार भास्कर जाधव साहेबांना फोन करतो. तो सांगतो, साहेब असं अशी अडचण आहे, आम्हाला मदत करा. मागच्या दोन वर्ष साहेबांनी त्या ठिकाणी त्यांचे माझ्या मते एमडी असतात ना प्रमुख, त्यांना फोन लावून त्या ठिकाणी सांगितलं मला तिथे यायला लागेल, माझ्या लोकांना, कोकणातल्या लोकांना ज्यांनी पहिली बुकिंग केली आहे त्यांना पहिले द्या, ह्या बाकीच्यांच्या गाड्या बाजूला ठेवा. अशा प्रकारे कोरोनामध्ये ज्या वेळेस कशेडीच्या घाटात सर्वांना अडवलं जात होतं त्यावेळेस सर्वसामान्य जनता जर कोणाला फोन करत होती, आपल्या आमदार साहेबांना करत होती, परंतु त्याही पलीकडे सांगतो आम्ही कधी बोललो नाही. सिंधुदुर्गातले एक मोठे नेते, सिंधुदुर्गातले एक मोठे नेते त्यांचा पीए याला देखील त्या ठिकाणी कोरोनामध्ये कशेडी घाटात अडवलं होतं. फार मोठे नेते आहेत, त्यांना देखील त्यांच्या पीएला देखील अडवलं होतं. त्यांनी फोन लावला, साहेबांनी काय त्यांचा फोन उचलला नाही. तो रात्री फोन माझ्या मते अकरा साडे अकराला आला, साहेबांनी फोन उचलला आणि त्यांना देखील सोडायला आपल्या आमदार भास्कर जाधव साहेबांनी सोडलं.
त्यामुळे हे रस्ते, पाणी, पाखाड्या वगैरे हे सोडून द्या, हे साहेब करतातच, परंतु तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये ज्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी भांडण्याचं काम या सर्व जे काही एकोणचाळीस आमदार या कोकणातनं निवडून जातात त्याच्यामध्ये सर्वात जास्त विधानसभेमध्ये जे भांडण्याचं काम कोण करत असेल ते आपले आमदार भास्कर जाधव साहेब करतात. लाकूड व्यावसायिकांचा प्रश्न उभा राहिला, पन्नास हजार रुपयाच्या दंडाच्या विषयात तुम्ही आवाज उचलताना त्यांना ऐकला असेल. त्या ठिकाणी एस टीच्या नवीन गाड्या ह्या आपल्या गुहागर विधानसभा मतदारसंघालाच कशा भेटत नाहीत, आणि म्हणून प्रसंगी आपलं कितीही पक्षीय वैर असला, आपलं पक्षीय वाद असला तरी देखील आज तुम्ही राज्याचे मंत्री आहेत म्हणून प्रताप सरनाईक साहेबांना जाऊन त्या ठिकाणी स्वतःच्या तालुक्यासाठी पाच गाड्या आणण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. असे वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे मी अनेक बोलू शकतो, फार वेळ आपलं घेऊ इच्छित नाही. शंकासुरासारखा एक कार्यक्रम आपला म्हणजे आपल्याकडचा पारंपरिक शंकासुरासारखा एक पारंपरिक कार्यक्रम त्याला राजाश्रय मिळवून देण्यासाठी म्हणून जर कोणी आवाज उठवला आणि जर तो मिळवून दिला असेल तर आपले आमदार भास्कर जाधव साहेबांनी दिला, आपले आमदार भास्कर जाधव साहेबांनी दिला. परवा भजन भजनाचा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी गुहागरमध्ये पार पडला, आपण बघितलं असेल, आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी आपण सर्वांनी मिळून नमनाचा कार्यक्रम घेतला, भजनाची स्पर्धा कार्यक्रम त्या ठिकाणी गुहागरमध्ये पार पडला, त्याला देखील राजाश्रय मिळावं म्हणून आपणच त्या ठिकाणी बोललात. आणि परवा त्याच्यामध्ये आपण गेल्यानंतर तुम्ही बघितलात की नाही मला माहित नाही, मला थोडंसं जे शिंदे गटात आता नवीन गेलेत त्याच्यापेक्षा जुन्यांनी जे आहेत त्यांचं फार वाईट वाटतं, फार वाईट वाटतं. साहेब गेल्यानंतर तिथं काही मंडळी नव्याने परवा सत्तावीस तारखेला पक्षप्रवेश केलेली गेली, त्यांच्या हातात पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी त्याला राजश्रय मिळावा म्हणून पत्र त्यांच्या हातात दिलं गेलं. मला कळत नाही जे जुनी लोक आधी गेलेत त्यांचं काय, नवीन गेलेत त्यांच्या हातात पत्र दिलं जातंय, जुने गेलेत त्यांचं काय? कारण त्यांना पण माहिती आहे हे जे जुने गेलेत ते असेच विकासाकरता गेले होते, त्यांच्यानी काय झालेलं नाही, ह्यांच्याकडे आता देऊन बघूया, पण त्यांना माहिती आहे ह्यांच्यानी पण काय होणार नाही, होईल ते फक्त आणि फक्त आमदार भास्कर जाधव साहेबांकडनंच होईल, आमदार भास्कर जाधव साहेबांकडनंच होईल. त्या दिवशीची जी पक्षप्रवेशाची जी सभा आहे ती तीन वाजताची होती, ती पावणे आठला चालू झाली. बांधवांनो भगिनींनो, ह्यांचा विकासाची व्याख्या पण तीच आहे, यांच्या विकासाची व्याख्या पण तीच आहे की तुम्ही वाट बघा, आम्ही तुमचा विकास करतो. विकास होणार नाही, होऊ शकणार नाही. त्या ठिकाणी आमदार भास्कर जाधव साहेबांच्या माध्यमातून हे सगळं विकासाच्या पलीकडचं मी आपल्याला जाणून बुजून त्या ठिकाणी सांगितलं. रस्ता, पाणी, पाखाडी हे सगळं हे आपण बोलतोच, परंतु हे असे अनेक विषय जे ते कधी त्याची वाच्यता करत नाहीत, त्या गोष्टीचं कधी भांडवल करत नाहीत, तुम्हाला कोणाला सांगायला लागत नाही, विचारायला लागत नाही, तर त्यांची जबाबदारी समजून त्या ठिकाणी जे जी म्हणून संबंधित यंत्रणा आहे त्यांना परस्पर फोन लावतात आणि सांगतात की अशी अशी गोष्ट ही माझ्या निदर्शनास आली आहे, त्याच्याकडे आपण तात्काळ लक्ष द्या, हे ते त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून जे जे कोणी म्हणून सांगतात की आम्ही सत्तेसाठी गेलोय, आम्ही सत्तेकडे चाललोय, आम्ही सत्तेत जायचं म्हणून गेलोय, त्यांना मला एकच गोष्ट शेवटची फक्त सांगायची, एकच गोष्ट. आपण सर्वांनी महाभारत सिरियल बघितलं असाल किंवा त्या ठिकाणी गीता वाचला असाल किंवा कर्णाचं त्या ठिकाणी आपण पुस्तक वाचलं असाल, आपण वाचलं असाल, ज्या वेळेस कौरवांचे आणि पांडवांचं युद्ध हे तोंडावरती होतं, दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी सैन्य जमवायचं काम चालू होतं आणि हे सैन्य जमवत असताना दुर्योधनाला सगळे सांगत होते की तू आता श्रीकृष्णाला भेटायला जातोयस, भेटत असताना श्रीकृष्ण तुला नाना तऱ्हेची प्रलोभन प्रलोभन देईल, नाना तऱ्हेने सांगेल, हत्ती देतो, घोडे देतो, तुला सैन्य भरपूर देतो, परंतु त्या सैन्य आपल्याला नको, आपल्याला एक श्रीकृष्ण पाहिजे, तो श्रीकृष्ण महत्वाचा आहे, त्याला तेवढा तू त्या ठिकाणी तह काय करशील त्याच्यामध्ये जिंकून घेऊन ये, हे त्याला सर्वजण सांगत होते. परंतु बोलल्याप्रमाणे श्रीकृष्णाने त्याला मोठ्या फौजेचं आश्वासन दिलं आणि तो मोठी फौज फाटा घेऊन आला. परंतु आपल्याला माहिती आहे इतिहास की ते कौरव युद्ध हरले होते. त्याचप्रमाणे एका बाजूला संपूर्ण सत्ता आहे, एका बाजूला मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, एका बाजूला सत्ताधारी आमदार आहेत, खासदार आहेत, एका बाजूला संपूर्ण त्या ठिकाणी तुमचं शासकीय यंत्रणा आहे. परंतु शासकीय यंत्रणेला खाजगी जे बोलतात ते कधीतरी जाऊन विचारा की शासकीय यंत्रणा म्हणते की सगळी सत्ता परवडली, परंतु एक एकटे भास्करराव जाधव हे विरोधी पक्षात बसलेले परवडले नाहीत, हे परवडले नाहीत. संपूर्ण सत्ता परवडतील, मंत्र्यांचा राग रोष आम्ही सहन करू, परंतु विरोधी पक्षाच्या बाकावरती बसलेले भास्करराव जाधव परवडणार नाहीत. आणि त्यामुळे ते भास्करराव जाधव आपल्या बाजूला आहे, त्याच्यामध्ये जीत ही आपलीच होणार आहे, एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो. आणि थांबता थांबता परवा जेव्हा जे साहेबांनी पत्र लिहिलं त्याच्यामध्ये साहेबांनी एक वाक्य उच्चारलं होतं की लात मारीन तिथं पाणी काढीन एवढी धमक आजही माझ्यामध्ये आहे आणि एक गेले तर चार चाळीस निर्माण करीन एवढी ताकद आजही माझ्यामध्ये. त्याच्यावरती हे पत्र इतकं व्हायरल झालं की संपूर्ण महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी कमेंट्सचा पाऊस पडला. त्यातले एका माझ्या मते गफूर खान ना नाव त्यांचं, त्यांनी एक कविता पाठवली, त्या सगळ्या पत्राशी सुसंगत अशी एक कविता पाठवली सुरेशजी भट यांची, तेवढी वाचतो आणि आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी मी निरोप घेतो. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेच कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेच कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.